Good morning. तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आज मी आपल्या भेटीला घेऊन आले आहे एक संवेदनशील लेखक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचं पुस्तक कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक. या पुस्तकाची खासियत काय माहितीये का? इथं केवळ माहिती दिली नाही कोरडेपणानं, तर लेखक सुनीलकुमार लवटे त्यांच्या आठवणी सुद्धा या मोठ्या माणसांशी जोडतात. ही मोठी माणसं पैशानं मोठी नाहीत, तर ती त्यांच्या कार्यातून मोठी आहेत. त्यांनी स्वतःसाठी जगण्यापेक्षा या समाजासाठी जगण्याचा मार्ग निवडला. कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक हे पुस्तक नकारात्मक जीवन जगणाऱ्या वर्तमान समाजास पुन्हा एकदा जगाकडं नव्या सकारात्मक दृष्टीनं पाहण्याचा संस्कार देतं. स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर खरा जगलास, अशी शिकवण प्रेरणा देणारी यातली ही चरित्र ती आपल्याला सांगतात की एक काळ असा होता की समाजसेवकांनी पदरमोड करून समाजसेवा केली आणि त्यातूनच गाव घडलं, शहरं घडली आणि हा महाराष्ट्र घडला. आणि यामध्ये कोल्हापूरची माती आणि कोल्हापूरची माणसं फार महत्त्व. त्या कोल्हापुरातील स्वातंत्र्योत्तर समाजसेवकांची माहिती देणारं हे पुस्तक कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक. या पुस्तकाच्या अगदी पहिल्या पानावर आपल्याला भेटतात सामाजिक जीवनशिल्पी प्राचार्य श. गो. दाभोळकर. कोल्हापूरच्या समाज जीवनात पुरोगामी प्रवृत्तीची जी माणसं निर्माण झाली ती छत्रपती शाहू महाराजांच्या डोळस वृत्तीमुळे. समाज जीवनातील विविध कार्यास व्रत म्हणून स्वीकारून त्याचं आजीवन पालन करणारी जी मोजकी मंडळी समोर येतात त्यात डॉक्टर श. गो. दाभोळकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी डॉक्टर अहिल्याबाई दाभोळकर व प्राचार्यांचे बंधू डॉक्टर व. गो. दाभोळकर या तिघांनी समाजसेवेचं व्रत आजीवन अंगीकारलं. कोल्हापुरात दाभोळकर कॉर्नरवर उभे राहिलेलं दाभोळकर मेमोरियल सेंटर व दाभोळकर ट्रस्टच्या सहकार्यानं महापालिकेमार्फत अनावरण झालेला प्राचार्य श. गो. दाभोळकरांचा पुतळा म्हणजे या आदर्शाचं चिरस्मरण आहे. प्राचार्य दाभोळकरांनी 1946 मध्ये कॉलेजच्या प्राचार्यपदाची धुरा सांभाळली. अध्यापनाच्या कामाबरोबरच ते विविध प्रकारच्या सामाजिक कार्यात रस घेत. अनाथ मुला मुलींच्या बद्दल त्यांच्या मनात विशेष ओलावा होता. कोल्हापुरात अनाथाश्रम नाही, अनाथ मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे या ध्यासानं त्यांनी 1937 साली अनाथ महिलाश्रमाची स्थापना केली. कोल्हापूरच्या रेडक्रॉस सोसायटीच्या रिमांड होमच्या स्थापनेत त्यांचा सिंहाचा वाटा होता. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, महालक्ष्मी बँकेच्या मंडळावर त्यांनी काम केलं. पॅको इंडस्ट्रीज, जुगार शुगर फॅक्टरी या संस्थांचे ते कायदेशीर सल्लागार होते. त्यांच्या कामात त्यांचे बंधू आणि त्यांची पत्नी यांचं सहकार्यही मोलाचं होतं. असा हा दाभोळकर परिवार ज्यांनी कोल्हापूरला आपल्या समाजसेवेचं व्रत अर्पण केलं.
याच पुस्तकात आपल्याला भेटतात निष्काम कर्मयोगी शिवराम हरी गद्रे. शिवराम हरी गद्रे यांना सर्वजण नाना या नावानंच ओळखत. नानासाहेब गद्रे हे कोल्हापूरच्या सार्वजनिक जीवनाचे आदर्श. नानांचं जे समाजकारण आहे ते मुळात देवरुखपासून सुरू झालं. नंतर ते कोल्हापुरात आले. ते एकटे कोल्हापुरात आले नाहीत, तर त्यांनी आपल्याबरोबर अनेक कार्यकर्ते आणले. या क्षणी देखील कोल्हापुरात एक गांधी तत्व प्रचार केंद्र सुरू आहे. आपण कोल्हापूरमध्ये जी महालक्ष्मी धर्मशाळा पाहतो ती नानांच्या कार्यकाळातील आहे. महालक्ष्मी धर्मशाळेच्या उभारणीच्या त्या काळामध्ये सिमेंटची टंचाई होती, पण नाना कलेक्टरांच्याकडे जायचे आणि कलेक्टर अगदी डोळे झाकून त्यांना पाहिजे तेवढं सिमेंट द्यायचे. सळईच्या रेशनवरही सही करायचे, कारण या समाजसेवकावर त्यांचा विश्वास होता. असे हे नाना गद्रे सतत माणुसकीला साद घालणारं माणूस पण त्यांच्याकडे होतं. याच पुस्तकात आपल्याला समाजशील साहित्यिक वि स खांडेकरही भेटतात. एक लेखक म्हणून ते पहाडा एवढे होते, हिमालया एवढे, पण त्यापेक्षाही त्यांच्यात एक समाजसेवकही लपला होता. तो मात्र आपल्याला या पुस्तकातच भेटतो. अनेक आठवणींतून सुनीलकुमार लवटे यांनी या पुस्तकात केवळ माहिती दिली नाही, तर समाजासाठी झटणाऱ्या या माणसांच्या आठवणी सुद्धा आपल्याबरोबर शेअर केल्या. असं हे पुस्तक, ज्या पुस्तकाचं नाव आहे कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आज मी आपल्या मातीतलं एक पुस्तक मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी कोल्हापूरच्या मातीची नाळ जोडणारं आणि कोल्हापूरची त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राची सेवा करणारे समाजसेवक, त्यांचं चरित्र आणि चारित्र्यच या पुस्तकात आपल्या भेटीला आणलंय. त्या पुस्तकाचं नाव आहे कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक. या पुस्तकात आपल्याला अगदी सुरुवातीला भेटतात प्राचार्य दाभोळकर, करुण कल्पतरू वालावलकर, निष्काम कर्मयोगी शिवराम हरी गद्रे, ज्यांना लोक नाना गद्रे म्हणून ओळखायचे. साहित्यिकातला समाजसेवकही आपल्याला भेटतो या पुस्तकात त्यांच्या अनेक आठवणींसह, ते म्हणजे वि स खांडेकर, दलित मित्र बापूसाहेब पाटील, बालसाहित्यिक रावा शेवडे गुरुजी यांचं कार्य तर आपल्याला या पुस्तकातून कळतं. शेवडे गुरुजींनी आपल्या व्यक्तिगत आणि साहित्यिक जीवनात मादाम मॉन्टेसरी, साने गुरुजी, वि स खांडेकर यांना आदर्श मानलं. मराठी बालसाहित्याच्या प्रांगणात एक कविता संग्रह, 4 नाट्य, 40 कादंबऱ्या व 30 कथासंग्रहाची गुणात्मक भर घालणारे एक साहित्यिक म्हणजे रावा शेवडे गुरुजी. पण गुरुजींमध्ये केवळ एक साहित्यिक नव्हे तर एक समाजसेवकही लपला होता.
तो आपल्यासमोर आणण्याचं काम डॉक्टर सुनीलकुमार लवटे करतात. शेवडे गुरुजींचं समग्र जीवन व साहित्य म्हणजे वयोज्येष्ठा मनोयुवाचं मूर्तिमंत उदाहरण. आपल्या मूल्यनिष्ठ जीवनाचा त्यांनी 1989ला अमृत महोत्सव पूर्ण केला होता. तेव्हा गुरुजींनी 75 पुस्तकं पूर्ण केली होती. त्यांना कोणीतरी विचारलं, गुरुजी एकूण किती पुस्तकं झाली? तेव्हा ते म्हणाले, वयाला जेवढी वर्ष पूर्ण झाली आहेत तेवढी. ते हे लेखक पण माणसातील माणूसपणावर प्रेम करणारे, आपल्यासोबत जितकी करता येईल तितकी समाजसेवा करणारे शेवडे गुरुजी. त्याचबरोबर आपल्याला या पुस्तकात भेटतात little Montessori Maisaheb Little Montessori Maisaheb Bawdekar. तरुणपणीच पतिनिधनाचा आघात सहन कराव्या लागलेल्या माईसाहेब बावडेकरांनी मुलांसाठी आपलं जीवन समर्पित करायचं ठरवलं. खुद्द मॉन्टेसरीकडूनच त्यांनी बालशिक्षणाचा ओनामाने वसाव घेतला आणि तो आजन्म जपला. शाळेतील मुलांशी वागाय बोलायची माईसाहेबांची रीत खानदानी होती. त्या स्वतः बालवाडीत शिकवत तेव्हा जातीनं उभं राहून नमस्कार करून मुलांना स्वागत करायच्या, मुलांचं स्वागत करायच्या. या अमोल नमस्ते, तुम्ही काल आला नाही, असं बालवाडीतील मुलांशीही त्या आवोजावो बोलायच्या. अशा ह्या बालवाडी शिक्षिका, त्या शिक्षिकेचा आदर्श, आपल्या कोल्हापूरचा आदर्श माईसाहेब बावडेकर. या पुस्तकात अनेक दीपस्तंभ आपल्याला भेटतात. ते समाजव्रती, ज्यांनी मूकपणे या समाजाची सेवा केली आणि आपल्या या sangli कोल्हापूरचं नाव महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलं, देशापर्यंत पोहोचवलं. त्यामध्ये मितभाषी समाजसेवी प्राध्यापक DM Chavan, निर्भय सत्याग्रही प्राध्यापक डॉक्टर ND Patil, जननिष्ठ समाज शिक्षक कॉम्रेड गोविंद पानसरे, गांधीवादी सर्वोदयी प्राध्यापक चंद्रकांत पाटगावकर, सृजनानंदी शिक्षिका प्राचार्य लीला पाटील. एक न अनेक हे माणसं नाहीत तर हे नंदादीप जे समाज उजळवतात, फुलवतात, अशी माणसं. आणि अशी माणसं या पुस्तकात त्यांचं चरित्र आणि कार्य आपल्याला वाचायला मिळतं. ते पुस्तक कोल्हापूरचे स्वातंत्र्योत्तर समाजसेवक, लेखक आहेत डॉक्टर सुनीलकुमार लवटे. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो green, रहो एव्हरग्रीन.